नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. सर्वजण मिळून Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प करूया, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचं आवाहन. भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. यंदाच्या पावसाळ्यात नुकसान झालेल्या खरीप पिकांबाबत शासन आदेशाची वाट न पाहता पंचनामे सुरू करण्याचे कृषी विभागाला आदेश, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. जिल्ह्यात पावसाची संततधार, राधानगरी धरणाचे तीन दरवाजे खुले, पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग. राजाराम आणि शिंगणापूरसह नऊ बंधारे पाण्याखाली, पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. Kolhapur महापालिकेच्या वतीनं ताराराणी चौकात शुक्रवारी केलेला रस्ता गळतीमुळे चोवीस तासात पुन्हा उकरला, नियोजन शून्य कारभाराचा पुनर्प्रत्यय. आणि सलग सुट्ट्यांच्या पर्वणीमुळे श्री अंबाबाई देवी दर्शनासाठी विक्रमी गर्दी, गेल्या दोन दिवसात तब्बल तीन लाखांपेक्षा अधिक भाविक देवीचरणी लीन.